सविता, झाला आता नाश्ता झाला, चहा झाला, आता रोशनीले बोलाव ना. थांब ना सुषमा, येऊ दे ना पोराले. काय म्हटलं सविता? पोरा येऊ दे ना. हाच तर पोरगा होय, त्याचा बाप होय तो, तो त्याचा पोरगा होय. बापले का आले नाही? काय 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 म्हटलं काय म्हटलं सुषमा? चल बरं तो खोली, चल बरं, बोलत आहे तो संग दोन मिनिटं. चल चल ये लवकर. अरे रोहन बस तू, आलीच मी. हो हो मावशी, ये ये. मुलीला आणायला चालली काय? हो हो, मुलीले पण आणतो. काय म्हणते सविता काय माहित, अतिच बोलावतं. चल ये तिकडे खोलीत घेऊन चल. अरे पाहुणे बा, तुमच्याकडचं कोणी दिसून नाही राहिलं, बोलावलं नाही काय कोणाला? हो बोलावलं ना, मित्र आहेत एक शांताराम, अजून नाही आले, वाट पाहून राहिलो किती वेळची. थांबा फोन करून पाहतो मी. काय म्हणते सुषमा काय माहित, म्हणून तर तिने इकडे बोलावलं, अजूनही पोरगा आला नाही. हे दोघं जण येऊन बसले, बाप होय की भाऊ होय की कोण होय तर. पोराले आणल्याशिवाय आजकाल लोक पोरी दाखवत नाहीत. सुषमा सांगितलं बरं मी, पोराले आणल्यावरच मी पोरगी दाखवीन, पण काय माहीत आता बिझनेसमॅन पोरगा आहे, जास्त बोलताही येत नाही. सविता श- श- सु- सुषमा सुषमा आली ना हो? सविता काय झालं सविता? कोणता म्हणजे इकडे आवाज दिला? बोल लवकर. त्याला वाटत असेल की कायच्या गोष्टी करतात हे, फायनलच्या दिवशी असते खोलीत जाऊन बोलणं. सांग सांग लवकर. सुषमा तुला सांगितलं ना पोरगा आले आणजो म्हणून, पोरगा आल्यावर पोरगी दाखवीन. कोणत्या पोरांनी आणलं? सविता मॅट झाली की तू? त्याच्यात तो पोरगा नाही काय? बापले कात ना ते? काय सांगू राहिली सुषमा तू? पोरगा आहे का त्याच्यांदी? एवढा मोठा ढोल्लाचा ढोल्ला पोरगा आहे का तो? तो तर बाप दिसते या, त्याचा भाऊ दिसते तो. कोणत्याच अँगलनं पोरगा दिसत नाही सुषमा तो. तू म्हणून राहिली पोरगा आहे म्हणून. माय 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 माय, अशा अशा माणसाले मग ही रोशनी पसंत करीन काय? एवढी शिकली सवरली पोरगी आणि हा दोन लेकराचा बाप. कशा गोष्टी करतो सुषमा तू? कसा पोरगा आणला ते आणि कसं मागणं आणलं त्या महापोरीले? सविता ते बिझनेसमॅन आहेत, तुला सांगतो आजकाल स्टँडर्ड लोक पूर्ण शिक्षण झाल्याशिवाय लग्न करतात काय? सगळं सेटल होऊ देतात पहिले. आपल्या अळांध्या लोकांसारखं नाही आहे धरलं आणि लग्न केलं, नाही, ते पूर्ण विचार करतात मगच लग्न करतात. सविता तुझे लग्न कधी झालं सांग, तूच सांग. अरे सुषमा, आपला काय विचार करतो आता? आता आपली अवलाद ऐकते का आपल्या म्हटल्या ना? कशा गोष्टी करून राहिली तू? बाय बाई, माया पोरीला कधी नेलं त्याच्या पाशी म्हणून हा तर माझ्या बापच होय, माझ्या नवरा दिसते काय म्हणे हा. आई याच्याशी लग्न करते का मय? मला दोन गोष्टी सुनावी माई पोरगी सुषमा. पाय बे सविता, तुला जे आहे ते आणलं मी सोबत. आता मला काही सांगू नको तू. आता माय मूर्तीवर पोरीला दाखवून दे एकदा, मग तू विचार करतो. घे व घे सविता, करशील वय वय घे. बसले का दाबून दुबून आता. सविता तू पाहिली अळानी बाई, ते काही सगळं पाहिलं नाही. आता तुला दिसून राहिलं, तुला काही परतता नाही येऊन राहिलं सविता. चल असे बसू नको. सुषमा, मी कोणत्या तोंडानं जोमा पोरीला साडी घाल म्हणाले सांगतोस. त्या पोरीला दाखवून दे त्या पोरगा. पाय त्या पोरीच्या पसंत येते का नाही. किती श्रीमंत आहे माहित आहे, त्याच्या घरी स्वतःचं कपड्याचं दुकान आहे सविता, कपड्याचं दुकान. आज काय भावात आहे समजते की तुला काही? असे पोरं पाहिशीन तर भेटत नाही सविता. तू बस, मी जाणतो त्या पोरीले. माई पोरगी ओळखलीच नाही सुषमा त्या. रोशनी पहिल्यासारखी नाही राहिली आता, साधी भोळी बाहेर गावी शिकायला गेली, लय चतुर बनली. बनवू दे, जाय तू, आलीच मी. अरे देवा, काय सोसलं आणि काय झालं? शांताबाईला दोन वेळा फोन केला, अजून शांताबाई आली नाही. अजून एकदा फोन करून पाहतो. हॅलो शांताबाई, आली नाही का शांताबाई वावरातून अजून? काकू मी सविता बोलून राहिली. आई दवाखान्यात गेल्या, येतात घरी आता. पाठवतो बरं माझ्या घरी, मग घरी आल्यावर अर्जंट बोलावलं म्हणा सविता काकून. ठीक आहे ठीक आहे. शांताबाई असते असं झालंच नसतं. सांग, जेव्हा वयस्कर पोरगा आला मा पोरीले पाहायसाठी काय म्हणेन माई पोरगी? सविता आण ना रोशनीले. हो रोशनीची बाबा येऊन राहिली ना, सुषमा आणून राहिली. बाकीचे याचे राहिले नाही?
हो, पहिले आम्ही आलो, आता मुलीला पाहू, पसंती नापसंती झाल्यानंतर मग पुढचा विचार करू.
रोशनीची बाबाला म्हणा तुम्हीच ना पसंत करत ते, तुमच्या बी लक्षात नाही अजून, तुम्ही समजून चुकले पोरगाही हात आहे म्हणून. काय होय माय बाई, कोणतं शिक्षण होतं अर्ध्या वयचं होईल लग्न करत नाही. पाहि ना, दोन लेकराचा बाप दिसते, आता लग्नाला आला आणि माया पुरीले पाहायला आला. मला नाही पसंत बाई.
रोशनी झाली का रोशनी तयारी? या या काकू. गुड्डी झाली नाही का रोशनीची तयारी? पण काकू पाहुणे तर येणार नव्हते ना? नाही सांगितलं ना वाटते. श्याम तर म्हणत मी नाही सांगून दिलं म्हणून श्याम ड्युटीवर गेले, थांबले नाहीत काकू घरी. आता गुड्डी आणला ना पाहुणेले, दाखव कुठे रोशनी, आणि मी घेऊन जातो तिले. नाही नाही काकू, मी याव ना, मी कायच्यासाठी या. चला तुम्ही, आलीच मी रोशनीले घेऊन. तयारी करायला तर रोशनी लवकर दोन मिनिटात. लवकर ये बाई, ते लोक बिझनेस आले आहेत, ते लय वेळ नाही आहे. चल मग. काकूला तर नाही सांगितलं होतं वाटते, कशा काय आल्या तर. श्याम तर म्हणे पाहुणे येणार नाहीत. रोशनी ताई, ए रोशनी ताई, आली आली वहिनी.
वहिनी काय झालं वहिनी, सांगा लवकर, मला मार्केटला जायचं आहे, मस्त शॉपिंग करायला.
रोशनी ते पाहुणे आले, चहा पाणी झाला त्याचा, तुम्हाला बोलावलं दोन मिनिटं.
पण दादांतर सांगितलं पाहुणे येणार नाही वहिनी.
जाऊ दे ना आता, आले ना, चला घाला बरं साडी, चला पटकनी.
ठीक आहे वहिनी, पण मी लग्न करत नाही बरं यावर्षी. आता आईबाबाची इच्छा आहे पोराला दाखवायची, म्हणून येतो मी तयारी करून. तुम्हाला पण माहित आहे ना वहिनी?
हा रोशनी, सगळं माहित आहे, या तुम्ही तयारी करून लवकर. मग सासूनी आली घ्यायला रोशनीले, सुषमा काकूला पाठवलं असं कोण?
वहिनी अशीच तयारी ना जमली?
हो रोशनीताई, एकदम चांगली जमली साडी. चला.
वहिनी मी साडी घातली आणि तुम्ही अशीच येणार आहे काय?
चल ना रोशनी, नाहीतर आपल्या केरीसोबत लग्न करावं लागते काय. चला. अरे चल चल चल, मी म्हणतो अजून आले नाहीत. काकू पाहुणे तर मला आजकाल जास्तच घाईचे दिसून राहिले आणि जास्तच बिझनेसमॅन दिसतात मोठे. नाही नाही तसं काही नाही गुड्डी, चल. मोहन पण घे, हे आली पोरगी. नाही नाही ही पोरगी नाही होय, हे तर माझी सुनबाई होय. सुषमा काकू येऊन राहिला ना रोशनी, थांबा ना, घाई नका करू. तू जाय गुड्डी, तू जाय आणि रोशनीला पाठवून दे, गैरसमज होतात. तू बी पोरगी ती बी पोरगी, पाय ते तुला समजले होते पोरगी होय म्हणून. ठीक आहे काकू. रोशनी ये बेटा. रोशनी मले म्हणेन आता, बाबा पोराला तर आणलं नाही, दोघंच भाऊ आले पाय आले, तरी सांगितलं होतं सविताले सुषमाले सांगू पोरगा आणल्याशिवाय पोरगी दाखवणार नाही म्हणून, पण आता घरी आल्यावर वापस पाठवता नाही येत. बाई, आली आली रोशनी.
मोहन पाहून घे, हे वय रोशनी.
सुषमा एकच नंबर पोरगी आहे, सून बनायच्या लायक आहे पोरगी. एकच पोरगी दाखवली सुषमा, पण क्वालिटी दाखवली. अरे बुड्डे मला मी लग्न तरी करतो काय, त्या कोण नातेवाईक आहे तर पाहिला तरी नाही पोरगा कोणता होय, तू मोठा करून राहिला.
बस ना रोशनी, बस बस.
काकू पाहिला ना मला, येतो मी आता, मला अर्जंट बाहेर जायचं आहे.
रोशनी आली तरी मला तर वाटे बी नाही येते म्हणून. बरं झालं सुषमाला पाठवलं मी, मी नाही गेली. ठीक आहे रोशनी. जवळ ब, तुम्हाला तर माहिती आजकाल शिकलेल्या पोरी एका ठिकाणी गमत नाही द्यायले. मैत्रिणीचे फोनावर फोन येऊन राहिले, मैत्रिणी भेटायला चालली.
काही हरकत नाही, पाहिलं ना आम्ही, नाश्ता पाणी चहा सर्व सर्व झालं. चला मग.
नमस्कार.
नमस्कार मंडळी, नमस्कार. चला मग येतो आम्ही, कळवतो तुम्हाला फोनवर, तुम्ही पण कळवा. चल मोहन.
महादेव भाऊ, चला मग मी पण येतो. करा तुम्ही विचार काय आहे तर. खूप श्रीमंत पार्टी आहे बरं. आणि जरासं ॲडजस्ट करा लागते सविता, आपल्या पोरीले सुखात ठेवायसाठी. बारीक चिरीक पाणी लागत सविता, लक्षात ठेव. करा तुम्ही विचार, येतो मी. हा सुषमा, करू करू नक्की विचार करू. सविता मला तर लोक चांगले वाटले, खूप श्रीमंत आहेत. हा रोशनीचे बाबा श्रीमंत आहेत, पण का हो? पोरगा गिरगा कसा वाटला तुम्हाला? पोरगा येईन त्या अर्थी सांगेन ना तुला मी. काय काय याच्याहून समजलं काय पोरगा कसा असेल म्हणून? येणे जर आपण हाव नाही सांगितलं, डबलच्या चक्रात ते पोराला घेऊन येतील. अरे बापरे, रोशनीच्या बाबाला माहित नाही तो दोन लेकराचा बाप दिसणारा पोरगा होय म्हणून. नाही नाही, मी सांगत नाही. मी जर सांगितलं ना माहीत खटे खडी काढतील. नाही नाही सविता, तू चुप बस, आपोआप माहीत पडते. सविता काय झालं सविता? काय नाही रोशनीजी बाबा, विचार करून राहिली. तुम्ही पण विचार करा ना, कसं करा काय करा. सविता, मी शांताराम बोले फोन केलता, शांताबाईच्या अंगात झाड पडलं म्हणते. चल बरं आपण शांताबाईच्या घरी जाऊ. शांताबाईच्या अंगावर कधी? तू चल पहिले. रोशनीजी बाबा, तुम्हाला कोण सांगितलं शांताबाईच्या अंगात झाड पडलं म्हणून? मी आता शांताबाईला फोन केलता, येतो येतो करत जाय.
सविता, महादेव कुठे चालली रे? शांतीला पाहायला चालली वाटते.
का हो शेवंत मावशी, काय झालं शांताबाईले? मी आता शांताबाईला फोन केलता, पाहुणे आलते माझ्या घरी तर वावरान द्यावं म्हणे.
सविता तू समज शंभर वर्ष आयुष्य आहे शांताबाईले. एवढं मोठं झाड पडलं पण शांताबाईले लागलं नाही जास्त. आताच घरी आणलं दवाखान्यातून. आम्ही माझ्यासोबतच होतो, पुष्पा, मी, शांती.
पाय शेवंता मावशी, शांताबाई माझ्या घरी आली नाही, माझ्या पोरीच्या पाहुणे पाहायच्या कार्यक्रमांनी, म्हणून शांताबाईला असं झालं असेल मी तर म्हणतो. सविता रिकाम्या गोष्टी कमी कर आणि चल लवकर, मला बी दुसरे काम आहेत. पाय शेवंता मावशी, चल येतो मी.
पाय हो, विचारलंच नाही पोरीचं काय झालं तर. जाऊ दे आता.
पाय ना शांताराम भाऊ कसं झालं शांताबाईले. शांताराम भाऊ, सविताबाई लढू नको सविताबाई, शांतीला काही झालं नाही की, चांगली आहे शांती. तुला काय वाटलं शांती मेली? नाही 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 नाही, शांती मेली नाही, जिवंत आहे शांती, घरात आहे. का बरं शांताराम भाऊ, शांताबाईच्या मांग एका मांग एक एका मांग एक संकट येऊन राहिले, ते कोण येऊन राहिले? मी सोबत नसल्याच्यानं. तुम्ही समजून सांगा शांताबाईले, सविताले म्हणा सोबत नेत जाय कुठे साहेबी, मी तर अर्ध्या रात्री येतो, फक्त शांताबाईनं फोन केला की झालं. सविता चल आता, तुम्हाला माहित नाही रोशनीचे बाबा मला लय दुःख झालं हो. आता शांताबाई बाशी दुःख व्यक्त करणं तुला. चल घरात. महादेव बसा तुम्ही घरात, आलोच मी भाजीपाला घेऊन. या शांताराम भाऊ या. अरे बापरे कसं तरी वाटलं. सविताबाई महादेव भाऊ समोर माझ्या अंगाला चिपकली. सविता नाटकं करायची काही गरज आहे की तुले? रोशनीचे बाबा तुम्हाला माहित नाही शांताबाई समोर असेच नाटकं करावं लागतात, त्या अगदी शांताबाई माफ करते. चला तुम्ही घरात. तू अशी नाटकं करशील ना सविता, मी चाललो वावरांदी मग. नाही नाही चला चला. आता निघालं सविताबाईच्या मनातलं, मायावर लय मन आहे वाटते सविताबाईचं. खरोखर आज आवरणी घातला गेला सविताबाईले. मी बोललो असतो पण महादेव होता ना सोबत, म्हणून मी बोललो नाही. नाही तर सविताबाईले म्हटलं असतं, सविताबाई मी आवडतो ना तुले, तूही आवडतो मले. आई आणू काही ताट वाळून? नाही सविता. सविता राजा काय करू राहिला राजा? आई ते तर झोपलेलेच आहेत आई, काही बोलून नाही राहिले चालून नाही राहिले, सुस्त झोपेलात. शांताबाई शांताबाई. सविता काय झालं सविता? कोण जाऊन राहिली सविता तू? हम्म मी त्या घरी आली नाही म्हणून? नाही नाही शांताबाई, शांताबाई तुले त्या अंगावर झाड पडलं शांताबाई, ऐकून मला लय दुःख झालं शांताबाई, सांगू शकत नाही शांताबाई तुले. मला वाटलं एका क्षणासाठी मै मैत्रीण आई की नाही आहे. सविता ते म्हणतात ना देव तारी त्याला कोण मारी, ज्याचा आला तोच जाते सविता, तू एवढा विचार करू नको माया मरणाचा.
सविता बस झालं. नाही शांताबाई, मला लय काळजी आहे शांताबाई तुझी. सविता काकू बसा ना, बसा काका, पाणी आणतो, चहा आणतो, नाश्ता आणतो. नाही नाही सविता, त्या सासूला पहिले चांगलं होऊ दे, चांगले झाल्यावर मी त्या घरी जेवण करेन. सध्या काहीच नको देऊ मला त्या घरचं, फक्त त्या सासूला चांगलं होऊ दे. सविता मला काय झालं? चांगलीच आहो मी, देवानं वाचवलं मला एवढ्या मोठ्या संकटातून. शांताबाई पाहिलं शांताबाई, ते आम्हाला नाही म्हटलं पाहुणे यासाठी, म्हणून शांताबाई तुला असं संकट भोगा लागलं. विचार कर शांताबाई, तू तू माझ्या कामांदी कधी बी असतं, आता तू नव्हती शांताबाई म्हणून देवानं तुले चमत्कार दाखवला. सविता तू मला पाहायला आली की माझ्या जखमेवर मीठ टाकायला आली तू? सांग मला लवकर. महादेव पंगत तुझ्या बायकोचे गुण कसे आहेत? चल बरं सविता तू चल. थांबा ना रोशनीच बाबा, थांबा ना. शांताबाई मला डोळे भरून पोहत आहे रोशनीच बाबा, दोन तीन दिवसापासून भेट नव्हती शांताबाईची माई. जाय त्या घरी येतो मी, अजून नजर लाशीन मला. जाय जाय जाय. चल ना घरी, ते पोरगी कुठे गेली काय गेली? सविता पाय पाहिलं सविता कशी गुन्हा तिचे. जाऊ दे आई, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, तुम्हाला पहिलेच बरं नाही आई, तुम्ही आराम करा, मी आणतो तुम्हाला ताट वाढून. राजाजीले उठून पाहतो मी उठतात काय. शांताबाई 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 तू आलीस काय अजून? शांताबाई माझ्या पोरीले पोरगा पाहायला आलता शांताबाई, लय मोठा होता शांताबाई, दोन लेकराचा बाप दिशी. शांताबाई कसं करू काय करू शांताबाई, त्याशिवाय मला पर्याय नाही शांताबाई, तूच त्याला पाहू शकतो आणि तूच मला निर्णय देऊ शकतो शांताबाई. मय मन चलबिचल चलबिचल होऊन राहिलं, एक ऐकून श्रीमंत आहे, एक ऐकून त्याचं वय आहे शांताबाई, काय करू मी? सविता स्वतःला भली अक्कल वान समजतं तू, आता अशी अक्कल नाही आहे का तुले? कधी बी लक्षात ठेव, तू माझ्यासमोर कशी वाग, पण मी तुले सांगेन, चांगलंच सांगेन. आपले दिवस गेले आता, सारखं बी वय असत चालते सविता, पण वयस्कर पोरगा करून नको देऊ पोरीले. आपण पस्तावलो ना, आपली पाळी लेकरावर नको आणू सविता. गेला तो काळ, पोरगा मोठा पोरगी लहान, नाही नाही आता अजिबात नाही पाहिजे तसं. तुला माहिती आहे सविता, पोरगा जर मोठा असला ना वयानं आणि पोरगी लहान असली, त्याचे विचारही पटत नाही, त्याचं काहीच पटत नाही सविता. आणि तुला सांगतो, कदाचित जर तो पोरगा मोठा असला ना वारला तो तिले बिचारीले एकटीले जगा लागते. सांग मग, कारण याचं वयातच खूप फरक असते. बरोबर आहे ना मंडळी? शांताबाईच्या दिवस गेले हो, म्हणून शांताबाई तुम्हाला सांगत आहे, कधीच वयस्कर पोरासोबत लग्न करून देऊ नये पोरीचं. सारखे वय असले पाहिजे, एक दोन वर्ष दोन तीन महिने असं काही फरक असलाच चालते, पण असा जास्त वयाचा फरक नसलाच पाहिजे. कसं असते, ज्याच्यावर बीतते त्यालाच माहीत असते हो. चला मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. शांताबाई तुमची साथ आहे हो.
आजचा प्रश्न, सविताची पोरगी पाहुणेत गेली की नाही गेली हे नक्की कमेंटद्वारे कळवा. डिस्क्रिप्शनमध्ये कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे, लिंकवर टच करून व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि सर्वजण बक्षीस मिळण्यासाठी तयार व्हा. व्हिडिओ पूर्ण पाहायला लागेल त्यासाठी, प्रश्नाचं उत्तर शोधासाठी. काय चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.